ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
निपाणीत अल्पवयीन मुलीचे लैंगिक शोषण, आरोपीला तीस वर्षांची सक्त मजुरीची शिक्षा. निपाणी येथील अल्पवयीन मुलीवर जबरदस्तीने लैंगिक शोषण केल्याप्रकरणी बेळगाव अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायालयाने संबंधित आरोपीवर पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करत आरोपीला तीस वर्ष शिक्षा आणि दहा हजार रुपयांचा दंड ठोठावला आहे. आकाश उर्फ अक्षय महादेव साळुंके, वय बत्तीस, राहणार बुद्धनगर, निपाणी, जिल्हा बेळगाव असे शिक्षा झालेल्या आरोपीचं नाव आहे.
निपाणीत अठरा ऑगस्ट दोन हजार एकोणीसमध्ये घडलेल्या या प्रकरणात अल्पवयीन मुलीवर आरोपी आकाश साळुंके यांनी अत्याचार केला होता. या संदर्भात निपाणी शहर पोलीस स्थानकात पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल झाला होता. त्यानंतर साक्षीदाराचे जबाब, संबंधित ठोस पुरावे गोळा केल्यानंतर जिल्हा सत्र न्यायाधीश सी एम पुष्पलता यांनी नुकतीच शिक्षा सुनावली. आरोपीवर कलम तीनशे शहात्तर I P C POCSO अंतर्गत गुन्हा दाखल करत तीस वर्ष सक्त मजुरीची शिक्षा व दहा हजार रुपये दंड ठोठावला. या बाबीचा विचार करून न्यायाधीशांनी पीडितेला चार लाख रुपये नुकसान भरपाई देण्याचे आदेश दिले. महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, निपाणी.